नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकत आहात रेडिओ धमाकाचे पुणे स्टेशन. सकाळी सकाळी इथले आजी आजोबा, काका काकू फिरायला बाहेर पडतात. मग फिरून आल्यावर अस्सल मराठमोळा इडली सांबाराचा नाश्ता झाला की सगळे आपापल्या कामाला लागतात. सध्या पुण्यात इतक्या ठिकाणी इडली सांबार खाल्ला जातो की मूळ दक्षिण भारतापेक्षा जास्त इडली पुण्यात तयार होते. हॉटेलमध्ये भेटायचं, हॉटेलमध्येच जेवायचं ही आता इथली संस्कृती होऊ लागली आहे. कोणी घरी येत नाही आणि घरी बोलवलं जात नाही. त्यामुळे आता पुणेकरांना हे समजत नाही की अचानक कोणी घरी आलं तर कसं वागायचं. तुमच्या घरी पाहुणे येतात का? आणि आले तर तुम्ही नेमकं काय करता? आम्हाला नक्की कळवा. आमचा नंबर आहे 8888999900.
सोनाली, चल ना, किती वेळ?
स्वतःच्या मैत्रिणीकडे जायचं तर केवढी घाई.
माझ्या मैत्रिणीने मला जेवायला बोलवलंय तिच्या घरी, कळलं ना?
एवढी छान छान हॉटेल आहेत बाहेर, घरी कशाला बोलवतात कोण जाणे.
कारण त्यांना येत, तुझ्यासारखं नाही, स्वतःला बनवता येत नाही म्हणून हॉटेलला जातात जेवायला. बाप रे,
काय झालं?
तो येतोय.
तो नको म्हणून सांग त्याला.
आता येऊ?
काय मग इकडे कोणाकडे?
इकडे तुमच्या इतकं जीवाभावाचं आहे का कोण मला?
अरे बाप रे, अरे वा, म्हणजे तू आमच्याचकडे आलायस? अरे फोन करायचा ना येण्याआधी.
नाही, आधी मी करायचो, पण काय व्हायला लागलं, लोकांच्या घरी डेथ व्हायला लागल्या, बिल्डिंग मधली लोक आत्महत्या करायला लागली, म्हणून म्हणलं नकोच. एकदा तर काय झालं, ज्यांच्या घरी मी जाणार होतो ना त्यांच्या नेमका मित्राचा अपघात झाला.
अरे देवा,
पण तो मित्र माझ्यासोबतच होता. <laughs> मग त्या मित्राला मी त्यांच्या घरी घेऊन गेलो. आता ते एकमेकांचं थोबाड सुद्धा बघत नाहीत.
का वागत असतील लोक असं तुझ्याबरोबर?
माणसाला माणूस नको झालाय. तुमच्या इकडे कोणी गेलं नाहीये ना?
चान्स होता, गेला.
म्हणजे
नाही, काय नाही, काय नाही.
चहा ठेवते.
चहाची एक गंमत असते, तुम्हाला सांगतो. जे पाहुणे आपल्याला आवडतात ना त्यांना आपण निघायच्या वेळेस चहा विचारतो, मग ते अजून थोड्या वेळ थांबतात. पण जे पाहुणे आपल्याला आवडत नाहीत ना त्यांना आपण आल्या आल्या चहा विचारतो.
काय सांगतोस, असं करतात लोक? स्वप्नील जरा येतोस का इकडे?
जा आता हळूच विचारेल, पोहे की उपमा, तर पोहे सांग शेंगदाणे घालून.
लागली लागली असेल पोहे करायला, बघतो.
हा?
हा का आलाय?
अगं तो धूमकेतू आहे, धूमकेतू सांगून येतो का?
मला हा माणूस घरात नकोय.
आणि मला हवा आहे.
वहिनी तिखट नको, मिरची टाका.
हो हो, ह्याच्या ना मिरच्याच घातल्या पाहिजे.
तू काहीतरी कर, फोन कर, खोटं खोटं बोल, काहीतरी गडबड झाली आणि आपल्याला बाहेर जायचंय. कर ना,
म्हणजे ऍक्टिंग.
जमेल ना?
हा मोठा भाई केम छो?
गुजराती एवढं
अरे आव आव. <laughs> अरे आमाशू आव आव, अवतारो अवतारो. अरे अथर्व, ऍक्च्युली माझे काही गुजराती मित्र अचानक घरी येत आहेत. <laughs>
मग पोहे नको, ढोकळा करा.
तमे ढोकळा खाशो? अरे अथर्व, तुला घाई नाही ना? म्हणजे थोडा वेळ लागतोय, तुला निघायचं असेल तर घाई नाही, पटकन.
नाही नाही
अच्छा, हो दे मग निवांत. अरे अथर्व, म्हणजे इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे हा. तुला पटकन म्हणजे फोन लागला नाही, आई आई वगैरे बोलवलं तुला तर.
नाही, आई गावालाच गेली तशी.
अच्छा.
सुचलं काही?
नाही ना, नाही नाही म्हणजे हा हा काय
नाही, चहा कॉफी काहीतरी करणार होता ना.
आ आ तेच मी विचारत होतो की चहा की कॉफी घेशील?
चहा तोपर्यंत कॉफी करा. स्वप्नील, तू लेट्सअप फॉलो करतोस का?
अरे म्हणजे काय, <laughs> मला न्यूज वगैरे बघायची असेल मी लेट्सअपच फॉलो करतो.
हा गं बोल ना. अगं सोडतच नाही येथे, ढोकळा झाला, चहा झाला, पण आलो मी लगेच येतो. हा निघतोच आहे. <laughs> निघाला हवं, चला उशीर झालाय.
उशीर होतोय.
येस, चला चला चला
वाटच बघत असतील ते.
चला, <laughs> उशीर झाला. <laughs> चला चला चला, उघड ना पटकन.
नाही ना उघडत आहे.
अरे नाही उघडत कसं, उघड पटकन.
मला माहिती आहे हा दरवाजा कसा उघडायचा.
तुला.
मीच बहादूरला बाहेरून बंद करायला सांगितलंय.
का?
एकदा मी एका पाहुण्यांकडे गेलो होतो ना, ते म्हणाले आलोच जरा दूध घेऊन येतो, आणि 3 तास गायब झाले होते. मग त्यांना शोधायला अजून एक घरातली व्यक्ती गेली. असं करत करत सगळेच बाहेर पडले आणि त्यांच्या घरात मी एकटाच अडकलो होतो. तेव्हापासून ठरवलं, ज्या पाहुण्यांच्या घरी जाईन त्यांना मीच कोंडून ठेवीन.
अच्छा.
हॅलो बहादूर, हा आपला तो दरवाजा उघड. हा काय खाली कोणाकडे तरी पाहुणे आलेत, त्यांच्यासोबत दूध आणायला बहादूर लोणावळ्याला गेलाय.
अरे लोणावळा 65 किलोमीटर, इथे खाली मिळतं रे बिल्डिंगच्या दूध.
तू काहीही करून दार उघड, नाही तर मी तुला मारीन. त्याला तर मी नक्कीच मारणार आहे.
ए काका, काका मला वाचवा काका, काका प्लीज काका.
हा रुचा बोल ग. काय पाहुणे गेले? वा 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 वा, मग आलोच आलोच.
म्हणजे तुझ्याकडे पाहुणे आले होते?
हो ना, हिची आत्या आणि भावंड.
अच्छा, म्हणून तू इकडे टाइमपास करत होतास? अरे तुझ्या कर्मात आमचं गेट टुगेदर हुकलं ना.
पण आपलं झालं ना, एवढं काय त्यात. मी काय म्हणतो, बहादुरी येईपर्यंत एक एक चहा घ्यायचा का?
अरे किती बोलशील हो ना तुला.
घेतला कॉफी घेऊ, एवढं काय. मित्रांनो, Sushila Sujit हा चित्रपट येतोय 18 एप्रिलला, नक्की बघायचा थिएटरमध्ये जाऊन. हा, नाही तर एकेकांच्या घरी येईन जेवायला, झोपायला, राहायला, कळलं ना? हा, बाय the way ते.
ते यांच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, पटापट दाबा, ते घरी येतात, ते जात नाहीत मग.
Mr. Sudame.